पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, भगताच्या घरी. होती आंबाची आरती ग माझे माय, येडूची आरती ओवाळी ती भागीरथी ग माझे माय, भागीरथी. माणिक मोत्याचा देव मोत्याचा देवारा, सोन्याचा फुलवरा ग माझे माय, सोन्याचा फुलवरा. थान दिलं इतवरी ग माझे माय, इतवरी डोंगर सोडवा वेडसरी ग माझे माय, येडसरी. फुलं आणावी कुठून ग माझे माय, आणावी कुठून, yermalaच्या बागेतून ग माझे माय, बागेतून. फुलं तोडिली परसून ग माझे माय, तोडिली बाळून, हार गुंपावा बसून ग माझे माय, गुंपावा बसून. हार आंबाला वाईला ग माझे माय, इडूला वाईला, चरणाशी राहिला ग माझे माय, चरणाशी राहिला. मस्तक चरणी ग आंबा माय, मस्तक चरण, आना शिळीचं पालव ग माझे माय, शिळीचं पालव. कुकू लावून बोलव ग माझे माय, लावून बोलव. दिला आकाशी मंडप ग आंबा माय, आकाशी मंडप. त्याला झुरमुळ्या लोंबती त्या ग माझे माय, झुरमुळ्या लोंबत. वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर. आंबा जीवन झाली थिर ग माझे माय, जीवन झाली थिर. आणा दुधाचा गलास ग माझे माय, दुधाचा गलास. झाली आरती खलास ग माझे माय, आरती खलास. ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा उद बोला, yermalaला चला. ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा उद उद येडसरीचा उद उद. सिद्धनाथचा चांग बोलो, सिद्धनाथचा चांग बोलो.